नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक माननीय mohanraobhagvat यांनी 19 डिसेंबरला पुण्यामध्ये एक वक्तव्य केलं. ते वक्तव्य असं होतं, अतिरेकी भूतकाळाच्या ओझ्याच्या परिणिती आणि त्यामुळं हे जे अतिरेकी तिरस्कार, द्वेष, शत्रुत्व आणि संशय घेऊन रोज एका तीर्थक्षेत्राचा विषय काढून ह्या मशिदी इथं एक hindu धर्माचं मंदिर होतं असे रोज विषय करणं हे काही योग्य नाही, असं एक वक्तव्य पुण्याच्या एका कार्यक्रमामध्ये केलं. आता हे करत असताना त्यांना जे काही म्हणायचं होतं ते त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर संघाचंच एक ऑर्गनायझर नावाचं जे मुखपत्र आहे, असं समजलं जातं की हे संघाचं मुखपत्र आहे,
ऑर्गनायझर या दैनिकामध्ये दैनिकाने छापले.
अशा पद्धतीचे विषय सत्य समोर आलं पाहिजे. जसं संभलमध्ये जामा मशिदीच्या जागी एक हरिहराचं मंदिर आहे, किंवा असे ठिकठिकाणी जिथं जिथं जे तीर्थक्षेत्र होते, मंदिरं होते, तिथं काही मोडतोड झाली, काही मशिदी उभा केल्या किंवा तिथं काही असे विषय झाले, तर सत्य समोर आलं पाहिजे असं ऑर्गनायझरनी सांगितलं. आणि वृत्तपत्रामध्ये अशा बातम्या यायला लागल्या की सरसंघचालक जे म्हणाले त्याच्या विरोधात ऑर्गनायझरमध्ये छापून आलं. मात्र दृष्टिकोन दोघांचाही वेगळ्या वेगळ्या विषयाशी संबंधित आहे. मोहनरावनी जे सांगितलं त्यात त्यांना असं म्हणायचं होतं की रोज एक प्रकरण काढून हिंदूमध्ये अशा पद्धतीनं नेता होता येतं असं लोकांना वाटू लागलं. तर असे प्रश्न उपस्थित करायचे आणि या प्रश्नाचा आधार घेऊन आपलं नेतृत्व प्रस्थापित करायचं, या गोष्टीला भागवतांचा विरोध होता. म्हणजे श्रीराम मंदिर झालं तो लोकांच्या श्रद्धेचा विषय होता, मग काशी मथुरेचा विषय असेल तर जिथं योग्य विषय आहेत तिथं त्यांचाही काही म्हणजे मतभेद नव्हते. पण रोज असे ठिकठिकाणी देशभरामध्ये जुन्या इतिहासात डोकवायचं आणि अतिरेकी तिरस्कार करायचा, अतिरेकी द्वेष करायचा, अतिरेकी शत्रुत्व करायचं आणि संशयाच्या आधारे असे प्रश्न उपस्थित करून विनाकारण सामाजिक सलोखा बिघडवायचं आणि आपण एक काहीतरी हिंदूचा नेता म्हणून तिथं प्रस्थापित करायचं स्वतःला, अशा लोकांच्या काही कार्यवाहीला संघाच्या संघचालकांनी विरोध केला. ऑर्गनायझरनी सांगितलेला मुद्दाही त्यांच्याशी सुसंगतच होता. सत्यासमोर आलं पाहिजे, सत्य समोर आलं पाहिजे याबद्दल कुणाचंही दुमत असायचं कारण नाही. परंतु वृत्तपत्रांनी मात्र सरसंघचालकाचं वक्तव्य आणि ऑर्गनायझरमधला लेख या दोन्हीचा ताळमेळ घालत विरोधाभास कसा आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. राम मंदिराचा विषय होता, तो श्रद्धेचा विषय होता, पण दररोजच देशभरामध्ये सातत्यानं द्वेषभावना, शत्रुत्वाची भावना आणि संशयाची भावना आणि त्यातून जर असे उपस्थित करत राहिले मुद्दे तर त्यामुळे सामाजिक सलोखा बिघडणार, वातावरण बिघडणार, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होणार आणि विनाकारण असुरक्षिततेची भावना जनतेच्या मनात निर्माण होणार. या दृष्टीनं mohanraobhagvatanचं जे वक्तव्य आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ऑर्गनायझरमधला जो लेख आहे त्या लेखामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं जातीय सलोखा, धार्मिक सलोखा असावा संविधानामध्ये, तसं जसं की संभलमध्ये काही न्यायालयाने आदेश केले, मग तिथं काही तपासण्या झाल्या, काही कमिशन नेमलं गेलं, तर देशभरामध्ये सातत्यानं असेच विषय असता कामा नयेत की ज्यामुळं फक्त इथं मस्जिद होती, इथं पूर्वी मंदिर होतं आणि या ठिकाणी उत्खनन झालं पाहिजे, या ठिकाणी हे झालं पाहिजे आणि सातत्यानं लोकांना याच विषयाशी संबंधित अडकवून ठेवण्याचं कारण नाही असं mohanraobhagvatanना म्हणायचं होतं. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आजचा जर हा विषय आवडला असेल तर या विषयाला निगडीत सरसंघचालकाचं वक्तव्य आणि ऑर्गनायझरचा जो लेख आहे हे एकाच एकमेकाला पूरक आहेत, एवढंच मला या ठिकाणी विषयाशी संबंधित सांगायचं होतं. Aapla mann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.